नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. मी आज आलेलो आहे मुंबईमध्ये. मुंबईमध्ये मोंट्रा इलेक्ट्रिकची Eviator ही electric vehicle, commercial vehicle launch झालेली आहे. या गाडीची एक शोरूम प्राईस चालू होते 15,99,000 रुपये आणि 1 लाख रुपयाची सबसिडी गाडीवर मिळणारे आपल्या महाराष्ट्रामध्ये, म्हणजे 14,99,000पासून गाडीची किंमत सुरू होते. अधिक माहितीसाठी खाली कॉन्टॅक्ट नंबर देणार आहे. कारण मित्रांनो, ऑटोबन वोल्टिगोने दोन शोरूम आपल्या मुंबईमध्ये, म्हणजे भिवंडीला एक आहे आणि एक पनवेलला एक आहे. नक्की व्हिजिट करा, टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि बिझनेससाठी ही गाडी नक्की घेऊ शकता. दोन व्हेरियंटमध्ये आहे, E350X आणि E350L या दोन व्हेरियंटमध्ये आहेत. टॉप एंड व्हेरियंटमध्ये तुम्हाला LED headlights, LED DRL पाहायला मिळणार. डबल तुम्हाला वायपर्स आहेत याच्यामध्ये दिलेले आहेत. या गाडीमध्ये 40 किलोवॅट आरची तुम्हाला बॅटरी पॅक देण्यात आलेला आहे. मॅक्झिमम पीक पॉवर आहे 80ची आणि टॉर्क आहे 300 NMचा. सर्टिफाईड रेंज 245 किलोमीटर आणि रिअल रेंज 170 किलोमीटर, म्हणजे 170 किलोमीटर गाडी ही तुम्ही चालवू शकता. कुठल्याही सिटीमध्ये डिलिव्हरी बिझनेससाठी हा परफेक्ट मित्रांनो राहणार आहे. फीचरबद्दल आता बोलूया आपण. या ठिकाणी बघू शकता, 197 mmचा मॅसिव्ह ग्राउंड क्लिअरन्स आहे. लॅडर फ्रेम इथं चेसी आहे. पॅराबोलिकचे पुढे आणि पाठीमागे लीफ स्प्रिंग सस्पेन्शन आपल्याला पाहायला मिळणार. सीएटचे इथे मित्रांनो टायर्स देण्यात आलेले आहेत. ओके, अतिशय व्यवस्थित तुम्हाला फुटरेस्ट मॅनेज करण्यात इथे देण्यात आलेलं आहे. मिररसुद्धा ब्लॅकमध्ये आहेत. ही कंटेनर बॉडी पाहताय तुम्ही मित्रांनो, जी तुमच्यासमोर आहे. पाठीमागे जर याल इकडे पाठीमागे मित्रांनो, LEDsमध्ये टेल लाईट्स, कॅमेरा, सेन्सर्स याच्यामध्ये प्रोव्हाइड करण्यात आलेले आहेत. अजून काय पाहिजे मित्रांनो? 10 फूट 3 इंच आपल्याला यामध्ये लोड बॉडी पाहायला मिळते आणि सोबतच याच्यामध्ये 1700 किलोची पेलोड कॅपॅसिटी आहे. ही झेलण्यासाठी सस्पेन्शन अतिशय उत्तम आहेत. डिलिव्हरी बिझनेससाठी हा आहे ना लोड बॉडी जबरदस्त आहे. महत्त्वाचं, आपण गाडीमध्ये काय काय फीचर्स आहेत जे कम्फर्ट आणि ड्रायव्हिंग एक्सपिरियन्स एनहान्स करते, काय आहे ते चेक करूया. तर मित्रांनो, आतमध्ये बसतो आणि या गाडीमध्ये 1+2 सिटिंग कॅपॅसिटीचे ऑप्शन्स आपल्याला पाहायला मिळतो. त्याचसोबत मित्रांनो, इनबिल्ट कंपनी फिटेड ई सिमवाला कॅमेरा, म्हणजे तुम्ही घर बसल्या गाडीला ट्रॅक करू शकता. GPS location असणारे फुटेज पाहू शकता. टच स्क्रीन दिलेले आहे गाणे ऐकण्यासाठी, एन्जॉय करण्यासाठी. AC दिलेला आहे, जेणेकरून तुमची प्रोडक्टिव्हिटी वाढेल, तुम्हाला कम्फर्टेबल ड्राईव्ह करता येईल. सोबतच ज्या सीट्स आहेत त्या दोन्ही ॲडजस्टमेंट आहेत आणि याला तुम्हाला आहे ना सीट बेल्ट पण देण्यात आलेला आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला ओके रूफ लाईट प्रोव्हाइड करण्यात आलेले आहे. इथे तुम्ही डिजिटल क्लस्टर बघू शकता, जो की अतिशय व्हायब्रंट कलरमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. याच्यामध्ये मित्रांनो इथे टोयलेटचा पॉवर सॉकेट, USB चार्जिंगचा ऑप्शन दिलेला आहे, जेणेकरून मोबाईल चार्ज करू शकता. या गाडीमध्ये मित्रांनो सिटी आणि पॉवर मोड आहेत. इथे तुम्ही बघू शकता रोटेटरी नॉब हा इथे मित्रांनो सिटी मोड आहे, इथे पॉवर मोड आहे आणि हा रिव्हर्स तुम्हाला गिअर पाहायला मिळतो. तर अशा प्रकारे याचं इंटेरियर आहे. खूप सुंदर असं इंटेरियर आहे. मी असं म्हणेन की सिम्पल सोबर ठेवण्याचा प्रयत्न या कंपनीने करण्यात आलेला आहे. आपल्या मुंबईमध्ये दोन शोरूम आहेत, एक पनवेलला आणि भिवंडीला. ऑटोबन वोल्टिगो यांचे शोरूम्स आहेत. त्यांची सर्व्हिस नेटवर्क अतिशय उत्तम आहे आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला जर घ्यायची आहे गाडी तर त्यांना व्हिजिट करू शकता. तर अशी ही जी इलेक्ट्रिक कमर्शियल व्हेकल आहे ते डिलिव्हरी बिझनेससाठी परफेक्ट ऑप्शन आपल्या मुंबईत ठरणार आहे. काय वाटतं तुम्हाला या व्हेकलबद्दल? आमच्याकडून काय राहिलं असेल नक्की कमेंट बॉक्समध्ये विचारा. आणि महत्त्वाचं, 7 वर्ष 2.5 लाख किलोमीटरची वॉरंटी कंपनी या गाडीवर देते. धन्यवाद. जय महाराष्ट्र.